नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या. संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस. क्षत्रिय वंजारी एकता परिषदेच्या वतीनं वधूवर सूचक मेळाव्याचं आयोजन चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीसला पाथर्डी येथील विठोबा राजे मंगल कार्यालयात केलं गेलंय. राज्यातून समाज बांधव आणि भगिनी या ठिकाणी येणार आहेत. तर समाजातील काही अनिष्ट रूढी परंपरांना छेद देण्याचं काम यावेळी केलं जाणार आहे. या मेळाव्याला युवक, युवती आणि पालकांनी मोठ्या संख्येनं हजर राहावं असं आवाहन क्षत्रिय वंजारी एकता परिषदेच्या वतीनं राज्य प्रदूषण मंडळाचे संचालक दिलीपराव खेडकर यांनी केलंय.
आत्ता सर्वेक्षणामध्ये जवळजवळ एक्केचाळीस, बेचाळीस, काही पन्नास वयाचे सुद्धा मुलं आहेत की त्यांचे लग्न जमत नाही. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून की आपण जर मुलाची आणि मुलीची माहिती एकत्रित करून ही समाजापुढं जर दिली तर त्याच्यामधून जे आपल्याला माहिती नसती, जवळच मुलगा आहे, बऱ्याच आपल्याकडचे मुली ह्या तुमच्या नाशिक, सातारा, सांगली त्या भागामध्ये दिल्या जातात. आपल्या भागापेक्षा तो भाग सधन आहे, त्यांची इकडं खूप विवाह करण्याची इच्छा असते आणि ते त्यांच्याकडचे इकडं माणसं पाठवतात आणि स्वतःच्या खर्चाने मुली त्या ठिकाणी लग्न करून तिकडे घेऊन जातात. असे उदाहरणं समोर आलेले आहेत आणि आपल्याकडचे मुलं तसेच राहताना दिसतात. म्हणून आपण अशी माहिती संकलित करून जर आपल्याच भागामध्ये जर पुरवली तर त्यामुळं आम्हाला असं वाटतं की लग्न जुळण्यामध्ये त्याची बरीच मदत होईल आणि हे प्रमाण काही याच्यामध्ये कमी होईल. पण हा जो काही मेळावा घेतला आहे तर तो हा काही नवीन नाही आहे किंवा हा कुठल्या विशिष्ट जातीचा आहे अशातला भाग नाही. अशा प्रकारचे मेळावे शहरामध्ये प्रत्येक समाजामध्ये तिथे होत असतात, तर त्याच्या माध्यमातूनच आजकाल लग्न जुळतात. फार पूर्वी काय व्हायचं की आपले मामा, मावशी, काका हे आपल्याला स्थळ घेऊन यायचे. आता कारणं अनेक आहेत, परंतु आपले नातेवाईकाशी पण पाहिजे तेवढे संबंध चांगले राहिलेले नाहीत, त्याच्यामुळं असं कोणी स्थळ घेऊन येत नाही. दुसरी एक भीती निर्माण होते की उद्या काही जर कमी जास्त झालं तर मग आपण जमवणारे त्याच्यामध्ये अडचणीत येतील, म्हणून लोक त्याच्यामध्येही सहभागी होत नाही. आणि म्हणून हाच एक आपल्याला मार्ग आता अशा प्रकारचाच त्याच्यामध्ये तयार करावा लागेल, जेणेकरून की आपल्याला वधू आणि वराची माहिती एका ठिकाणी सगळी संकलित होईल आणि ती सगळ्याला पुरवता येईल. त्याच उद्देशाने हा वधूवर सूचक मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि हा मेळावा झाल्यानंतर जर याच्यामध्ये हा संपन्न व्यवस्थित यश आलं, पुढच्या टप्प्यामध्ये सर्व समाजामध्ये आपण असे वधूवर मेळावे आयोजित करण्याचं आमचं नियोजन आहे. आणि त्या माध्यमातून समाजामध्ये जे काही अनेक समस्या आहेत त्याच्यामध्ये फिजिकल आहेत, तुमच्या सामाजिक समस्या पण आहेत. फिजिकलमध्ये तर सगळे आपल्याकडचे राजकीय नेते वगैरे मंडळी सगळे कामं सुरूच आहेत, रस्त्याचे असतील, बाकीचे तुमचे तलावाचे असतील किंवा अजून बाकीचे असतील, पण ही जी काही सामस-, सामाजिक समस्या निर्माण झालेली आहे याच्यामध्ये काही एन जी ओने किंवा काही अशा संघटनाने पुढे येऊन ते दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मला असं वाटतं या समस्याबरोबरच जे काही समाजामध्ये अनिष्ट जाती, अनिष्ट रूढी, परंपरा किंवा ह्या गोष्टी आहेत त्याच्यावरही आपल्याकडून प्रबोधन होणं गरजेचं आहे. आणि मी महाराजांना त्या ठिकाणी विनंती केलेली आहे की पुढचा आपण एक असा प्रोग्राम हाती घेतला पाहिजे की गावागावामध्ये सगळ्या तरुणांना किंवा समाजाला एकत्र करून आपण त्यांचं प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे की व्यसन, व्यसनामुळं काय नुकसान होतं सगळ्यांना माहिती आहे, पण काही गोष्टी आपण जर सातत्याने हॅमरिंग करत गेलो तर त्याच्यामध्ये निश्चितच बदल होतो असं मला वाटतं. आणि म्हणून पुढचा एक आपण तोही उपक्रम हाती घेणार आहोत. आणि आत्ताचा जो काही चोवीस तारखेचा जो काही वधूवर सूचक मेळावा आहे त्याच्यासाठी आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स आलेला आहे. अनेक मला नाशिक, बीड, जालना एवढ्या दुरून त्याच्यासाठी फोन येतात. अगदी आम्हाला कोणत्या रूटने कसं यायचं त्याची विचारणा केली जाते. म्हणजे ही समस्या फक्त आपल्या भागापुरतीच नाही, सगळीकडेच आहे असं याच्यावरून दिसतं. आणि मला खात्री आहे की याच्यामध्ये निश्चितच आमचा जो काही उद्देश आहे सफल होईल.
ज्यावेळेस या तालुक्यामध्ये आम्ही समाज बांधवापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला तर अविनाश भाऊ पाचशे पाचशे नवरदेवाचा आकडा एका एका गावामध्ये आहे. आता भाऊच्याच गावामध्ये पाचशे ब्याण्णव येतं, म्हणजे सहाशेला फक्त आठच कमी आहे. अशी परिस्थिती प्रत्येक गावागावामध्ये आहे. आता हा सर्व समाजाचा आयोजन केला अवमेळ झाला असता, म्हणून प्रायोजिक तत्वावर आपण काय करू, अगोदर हा आयोजित करू, नंतर आपण बाकी करू, नाही हा अवमेळ झाला असता. सगळ्यात पुढे बसायला जागा पूर्ण नसते, कोण कुठल्या कास्टचं कोण कुठल्या कास्टचं, असं एकंदरीत अवमेळ झाला असता. म्हणून आम्ही काय केलं, म्हणलं अगोदर आपल्यापासून सुरू करू आणि नंतर त्याचं नियोजन पुढं भव्य स्वरूपात वेगवेगळ्या कास्टचं आपण ते वधूवर सूचक मेळाव्याचं आयोजन करू. या उद्देशाने आज हा उपक्रम चांगला आहे. आणि खरं आमच्यापेक्षा एक माध्यम तुमचं जास्त उमेदजी, तुम्ही लोकशाहीचा आधारस्तंभ म्हणजे अर्थात खूप मोठा स्तंभ तुम्ही आहात. तुम्ही समाजापर्यंत या बातमीच्या रूपाने हा उद्देश, संस्थेचा उद्देश निश्चित पोहोच करणार आहात.
ही जी संकल्पना आहे ही शहरातच होते, ग्रामीण भागात मी पालक आहे, मला असं वाटतं मी कसं काय घेऊन जावं माझ्या मुलाला, मी कसं काय माझी मुलगी तिथं ग्रामीण भागात हे करावं, पण ही खूप उग्र समस्या आहे. आता महाराजांनी सांगितलं माझ्या गावात आम्ही एक दोन महिन्यापूर्वी मुलं मोजले जे लग्नाचं वय जवळजवळ चाळीस पर्यंत, बावीस वयापासून चाळीस वयापर्यंत चारशे ब्याण्णव मुलं लग्नाचे माझ्या एकट्या गावात, आणि फक्त त्रेसष्ट मुली आहेत की ज्या आज दहावीपासून पुढे आहेत. अशा ही इतकी भयान विषमता आहे. सरकारी आकडा जरी असतं हजारला साडेआठशे, हा सरकारी आकडा आहे, हा खरा नाही आहे. हा आज असं काहीच नाही की ह्या समाजात साहेब, त्याने सर्व समाजात ही कीड लागली आणि ही किडीला आपल्यासारखे जे आज जे मुलाचे मुलीचे वडील आहेत आणि ज्या मधल्या काळात ज्या साहेबांनी आता सांगितलं ज्या वाईट घटना घडल्या त्यामुळे समाज स्वास्थ्य बिघडलं. आणि हे जर बिघडलं, गावागावात जर अशी परिस्थिती तयार झाली तर सामाजिक स्वास्थ्य बिघडू शकतं आणि बिघडण्याच्या मार्गावर आलं. खूप गावात आज व्यसनाधीनता जी वाढली त्याला हेही महत्वाचं कारण आहे, कारण पंचवीस तीस चाळीशीपर्यंत लग्न होत नाही आणि तो माणूस मानसिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या, माझ्याकडे तर एक असं उदाहरण आहे, गावाचं नाव नाही सांगत, असे चार मित्रात बसले आणि ते सांगितलं अरे तू आता तर एकोणतीस वय झालं, तुला अजूनही लग्न नाही, तू असाच राहशील. त्या मुला आता सहा महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, त्या मुलाने त्याला काय हे आलं तसाच गेला, घरी गेला, खिशात दोरी घेतली आणि जाऊन लिंबाच्या झाडाला फाशी दिली. इतकी वाईट परिस्थिती. मी आता जेव्हा समाजकारणात राजकारणात काम करत असताना मला भाऊ महिन्याला तरी फोन येतो की आम्ही असं असं इथे लग्न केलं होतं. हे ही ही चळवळ किंवा हे घेण्याचं कारण बी एक अजून की ह्या मधल्या काळात बी ह्या खूप मुलांची संख्या वाढली, मुली कमी पडल्या, काहींनी एजंटगिरी चालू केली, काहींनी हा धंदा चालू केला की मुली दाखवतो आम्हाला एवढे मध्यस्थी, एवढे पैसे द्या, मुलीला तेवढे द्या. एकच मुलगी आपण पेपरला महिन्या दीड महिन्याला दोन महिन्याला वाचतो की एक मुलीने केलं लग्न केलं, ती दुसऱ्या तिसऱ्या दिवशी घेऊन पैसे घेऊन गेली, दागिने घेऊन पळून गेली. ही समस्या येऊ नये याच्यासाठी सुद्धा आमचा हा खरा खास करून प्रयत्न आहे.
यावेळी हरिभक्तपरायण आदिनाथ महाराज आंधळे, पंचायत समितीचे माजी सभापती संभाजीराव पालवे, माजी पंचायत समिती सदस्य भगवान आव्हाड, महेंद्र शिरसाट यांची उपस्थिती होती. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.